आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास. सुसंगत प्रतिष्ठानचे उपक्रम आदर्शवत, ओंकार चिटणीस. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व स्नेहमेळावा उत्साहात संपन्न. सुसंगत प्रतिष्ठानचे सामाजिक उपक्रम हे प्रेरणादायी असून गरजू व वंचितांना बळ देणारे आहेत, असे प्रतिपादन प्रसिद्ध रेडिओ जॉकी व रेडिओ शुगरचे कार्यक्रम व्यवस्थापक ओंकार चिटणीस यांनी केले. बोरगाव येथे सुसंगत प्रतिष्ठानतर्फे आयोजित गुणवंत विद्यार्थी सत्कार व होम मिनिस्टर स्नेह मेळावा कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी अध्यक्ष संतोष डांगे, सुसंगत प्रतिष्ठानचे संकल्पक संदीपराव पाटील, प्रदीप गावडे, राजेश जाधव, रणजित शिंदे, सागर शिंदे, पवन पाखले, जयंत वाटेगावकर, हनुमंत मुळीक, जालिंदर पाटील, रवींद्र यादव, सचिन देसाई, दीपक पाटील, जीवन झेंडे, विवेक वाळके, काकासो सिसाळे, संतोष मेहत्रे, सतीश पवार, सुहास गावडे, अमोल जाधव, विनायक वाडेकर, अमीन बळम आदी सहकुटुंब उपस्थित होते. ओंकार चिटणीस पुढे म्हणाले की समाजातील वंचित, गरीब आणि उपेक्षित घटकांसाठी सुसंगत प्रतिष्ठान जे कार्य करत आहे ते समाजाला दिशा देणारे आहे. सहकुटुंब स्नेहमेळावा हा सामाजिक वीण अधिक घट्ट करणारा उपक्रम आहे. कार्यक्रमात सुसंगत प्रतिष्ठानचे सदस्य पाल्य नवनियुक्त डाक अधिकारी श्रद्धा कोगनुरे व आरोग्य सेवक संदीप माने यांचा विशेष सत्कार करण्यात आला. होम मिनिस्टर स्पर्धेत जलधारा शिंदे, सीमा यादव, विद्या भालेकर, मनीषा वाटेगावकर, संगीता डांगे विजेत्या ठरल्या. कार्यक्रमात वैष्णवी सिसाळे, सौ पद्मजा फसाले, सौ दीपाली पाटील यांची मनोगते झाली. उपसरपंच रवींद्र यादव व अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. सचिन सलगर यांनी स्वागत केले. प्रास्ताविक नागराज चांदकोटी, लेखाजोखा अधिक पाटील यांनी मांडला. दत्तात्रय फसाले यांनी सूत्रसंचालन तर निलेश भालेकर यांनी आभार प्रदर्शन केले.